भावे सद्गुरुचे पदांबुजधरा चित्ते स्मरा सादरे. दो पक्षी कुलदेवता वधूवरा कुर्या सदा मंगल. वधूवर सावधान. तदेव लग्नं देव तारा फलं चन्द्रफलं तदेव विद्याफलं चन्द्रफलं तदेव लक्ष्मीपते सावधान सावधान.
सर्व अभ्यागतांना, पाहुणे मंडळींना, इष्ट मंडळींना नम्र विनंती आहे की आपण जेवण केल्याशिवाय जायचं नाही. आपल्यासाठी खास चांगल्या पद्धतीचं उत्तम असं भोजनाची व्यवस्था या ठिकाणी नरळे परिवाराने या ठिकाणी केलेली आहे. आलेल्या सर्व क्षेत्रातील मान्यवरांचा पुन्हा एकदा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आभार तर परक्या माणसाचे मानाचे असतात, आपल्या माणसाचे नाही. आभाराचे भार कशाला, भाराचे हार कशाला, नाते जपले हृदयात त्या नात्याला दार कशाला. आज या लग्न सोहळ्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहत उभयतांना शुभाशीर्वाद देण्यासाठी आलेले होते. त्यांचं मनस्वी मी या ठिकाणी आभार व्यक्त करतोय. पट्टा पावले तुमची निश्चितच शोभा वाढली या लग्न कार्याची. गरज होती आपल्या अमूल्य उपस्थितीची, अमूल्य उपस्थितीची. सज्जनो, हा क्षण सौख्याचा, हा क्षण भाग्याचा, हा क्षण आनंदाचा, हा क्षण मांगल्याचा. अशा या मांगल्याचे निश्चितच आपण साक्षीदार झालेला आहात. आपलं पुन्हा एकदा मनस्वी हार्दिक हार्दिक असं स्वागत करतोय. पाऊस क्षणाचा पण गारवा कायमचा, भेट क्षणाची पण नाती आयुष्याची. आणि हीच नाती आयुष्याची आपण या ठिकाणी नरळे परिवाराच्या प्रती व या ठिकाणी करचे परिवाराच्या प्रती व्यक्त करण्यासाठी आलेला होता. पुन्हा एकदा मी आपलं मनस्वी स्वागत करतोय आणि आभार व्यक्त करतोय. जशी जोडी शोभे या ठिकाणी शंकर आणि पार्वतीची, तशी जोडी शोभते या ठिकाणी आसावरी आणि योगेश याची. लग्नाला यावे ही विनंती होती आपणास नरळे परिवाराची, करचे परिवाराची. वधूवर एकमेकास या ठिकाणी सुगंधित आता पुष्पहार अर्पण करीत आहेत. सप्तपदीच्या प्रदक्षिणा, हळदी कुंकवाचं मनोहर लेणं, नाजूक अक्षताचा सुखद वर्षाव आणि मंगळसूत्राचं पावित्र्य घेऊन संपन्न हा सोहळा या ठिकाणी झालेला आहे.
दोन जीवाच्या वैवाहिक जीवनाचा आज या ठिकाणी शुभारंभ होत आहे. फुले कितीही सुंदर असली तरी ती पुष्पहारात गुंफावी लागतात. अशीच आज दोन सुंदर फुलं विवाहाच्या वेलीवरती आलेली आहेत. असे या मंगलप्रसंगी आपण सहकुटुंब सहपरिवार या ठिकाणी उपस्थित राहत वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी आलेला होता. आपलं पुन्हा एकदा या ठिकाणी आभार व्यक्त करतोय.